सुरुवातीलाच बातमी आहे पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासंदर्भातील. या प्रकरणी आता राज्य सरकारनं दखल घेतलेली आहे. रुग्णालयातील घटनेबाबत चौकशी समिती नियुक्ती करण्याचे आदेश मुख्यमंत्री फडणवीसांनी दिले. धर्मादाय सहआयुक्त पुणे यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती गठीत करण्यात आली. गर्भवती महिलेची प्रकृती गंभीर असतानाही वीस लाख रुपयांची मागणी रुग्णालयाकडून करण्यात आली होती. मृत महिलेचं नाव तनिषा भिसे असून त्या भाजपचे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखेंचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नी होत्या. आणि आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आदेश दिलेले आहेत.
डॉक्टर्सनी किंवा कर्मचाऱ्यांनी अतिशय असंवेदनशीलतेनं प्रसूतीला आलेल्या महिलेला त्या ठिकाणी ॲडमिट करून घेण्यास नकार दिला किंवा अधिकचे पैसे मागितले, अशा प्रकारचा जो विषय या ठिकाणी आलेला आहे. लोकांमध्ये अतिशय चीड या संपूर्ण प्रकरणाची आहे. विशेषतः धर्मदाय रुग्णालयांनी आपली भूमिका योग्य प्रकारे निभावली पाहिजे अशा प्रकारची आपली सर्वांचीच अपेक्षा आहे आणि म्हणूनच या संदर्भात मी एक हाय लेवल कमिटी तयार केलेली आहे, जी या घटनेचा तर त्या ठिकाणी तपास करेलच, पण त्यासोबत अशा घटना होऊ नये म्हणून धर्मदाय रुग्णालयांवर कशा प्रकारे आपल्याला नियंत्रण करता येईल आणि विशेषतः मेडिकल एथिक्स हा एक महत्त्वाचा विषय आहे की अशा प्रकरणी पैशाची चिंता न करता त्यांना ॲडमिट करून घेणं हे गरजेचं होतं. त्यामुळे एथिक्सचं पालन होत आहे की नाही या संदर्भात देखील आपण प्रयत्न करणार.
विरोधक असं म्हणतायत की हे रुग्णालय सरकारनं ताब्यात घेतलं पाहिजे.
असं आहे की रुग्णालय ताब्यात असं घेता येत नाही. भावना आणि कायदा या दोनमध्ये फरक असतो. त्यामुळे जी धर्मदाय रुग्णालय असतात ही अशा प्रकारे सरकारला आपल्या ताब्यात घेता येत नाही, पण त्याच्यामध्ये जर काही अनियमितता असतील तर धर्मदाय आयुक्तांना हे अधिकार आहेत की ते त्याच्या संदर्भातले निर्णय घेऊ शकतात.